हाय एव्हरीवन, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर एकदा काय होते, एक माणूस रेगिस्तानमधून जात असते, तर तर त्याला तो आजूबाजूला पाहते तर त्याला कुठेही ग्री ग्रीनरी दिसत नाही. आणि असणार पण कसं, कारण की तिथे पाण्याचा एक थेंबही नसतो. तो समोर चालतो तसंच ते तसंच एकदा काय करतो, तो वर पाहतो आणि देवाला म्हणतो की अरे देवा, जर इथे पाणी असतं तर इथे ग्रीनरी नि निर्माण झाली असती, प झाडे झुडपे वगैरे उगवले असते. तो असं देवाकडे पाहतो की देवाने काहीतरी उत्तर द्यावे. तर तेवढ्यातच काय होते, त्याची नजर खाली एका साईडला पडते, तर ते तिथे त्याला एक विहीर दिसते. तर तो तो एकदम आश्चर्यचकित होते, कारण की तो नेहमी तिथून जात असते पण त्याला कधीच ती विहीर दिसत नाही. तर तो जातो आणि तो देवाला विहीर विहीर दिसली याबद्दल thank you म्हणायच्या जागी तर तो म्हणतो की आता यातलं पाणी मी काढू कसं, हा विचार करतो, यातलं पाणी क कसं काढावं. तर थोडा वेळ होते आणि एकदा नंतर परत त्याची नजर पडते तर तिथे त्याला दोरी आणि बकेट दिसते. आणि त तरी पण तो विचार करतो की आता याला काढायचं कसं, असं थोडंसं विचार करतो आणि तिथून निघून जातो. आणि जाता जाताच काय होते, त्याला एक चिठ्ठी दिसते आणि ती चिठ्ठी त्याच्या जवळ येते. तो चिठ्ठी पाहतो, उघडून पाहतो, त्यामध्ये त्याला दिसते की देव म्हणते त्याला किंवा तुला मी ग्रीनरी निर्माण करायसाठी विहीर दिली, पाणी दिलं, बकेट दिली वि आणि दोरी दिली, तरी पण तू आता जे काही आहे तुझ्या हात तुझ्या हातामध्ये आहे, जे काही नि ग्रीनरी निर्माण करायचं आहे सर्व काही तुझ्या हातामध्ये आहे. तो एक क्षण विचार करतो आणि तिथून निघून जातो. तर सांगायचं तात्पर्य असं होतं, एखादी गोष्ट आपल्या मनासारखी नाही झाली तर आपण सरकारला, देवाला, समाजाला आणि इतर इतर गोष्टींना आपण दोष देतो की याने जर केलं असतं तर तर हे झालं असतं. पण आपण हे नाही पाहत की आपण जर आपण स्वतःहून काही करू शकतो, आपल्यामध्ये पण शक्ती आहे, सामर्थ्य आहे. आपल्याला जर काही जीवनामध्ये करायचं असेल, देव आपल्याला सर्व साधने अवेलेबल करून देतो, पण आपल्याला जर काही करायचं असेल तर शक्ती सामर्थ्य आपल्यामध्ये असते, आपल्याला डिसिजन घ्यावं लागते. आणि ह्या आळस आळस आळसाला दूर ठेवून ते काम करण्याकडे फोकस करावं लागते, तेव्हाच ते काम पूर्ण होते. त्यामुळे दुसऱ्यांना दोषारोपण केल्यापेक्षा स्वतः काहीतरी क करायचं याच्यावर आपला कॉन्फिडन्स ठेवून आपण ते करायला हवं. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. So take care friends and bye.